शेठ नवीनचंद्र मफतलाल विद्यालयाच्या माध्यमिक विभागाची शैक्षणिक सहल नुकतीच पावनखिंड, पन्हाळा किल्ला, छत्रपती शाहू महाराज स्मारक व रंकाळा तलाव या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. यामध्ये एकशे एकवीस विद्यार्थी व अकरा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांना आपला दैदिप्यपूर्ण इतिहास समजावा, आजूबाजूच्या भौगोलिक प्रदेशाची माहिती व्हावी, अभ्यासाबरोबरच त्यांना थोडा विरंगुळा मिळावा व यातून विद्यार्थ्यांनी आपले जीवन समृद्ध बनवावे या हेतूने दरवर्षी प्रशालेमार्फत सहलीचे आयोजन करण्यात येते. सर्वप्रथम बाजीप्रभू देशपांडे यांच्या बलिदानाने पावन झालेल्या पावनखिंडीला विद्यार्थ्यांनी भेट दिली. त्यानंतर ऐतिहासिक पन्हाळा किल्ल्यावरील सज्जाकोठी, धान्य कोठार, दिंडी दरवाजा इत्यादी स्थळांना भेटी देण्यात आल्या. गाईडने पन्हाळा किल्ल्याचा दैदिप्यपूर्ण इतिहास समजावून सांगितला.
वरी टाकलेली तांदूळ जमिनीमध्ये सेपरेट वेगळं वेगळं ठेवलं जायचं. तिन्ही कोठांची नावं आहेत ती गंगा, यमुना आणि.
सायंकाळी छत्रपती शाहू महाराजांच्या स्मारकाला व वस्तू संग्रहालयाला भेट देण्यात आली व शेवटी रंकाळा तलावाच्या परिसरामध्ये विद्यार्थ्यांनी दीपरोषणाई डोळ्यात साठवत परतीचा प्रवास सुरू केला.